नमस्कार.
नमस्कार.
तुमची एकदा ओळख सांगा.
मी अभिजित अधिकराव शेळके, तासगाव, प्रॉपर तासगाव सांगली.
अच्छा, तासगाव सांगली. सांगली.
हां,
बरं, हा प्लॉट किती दिवसाचा आणि व्हरायटी कोणती आहे?
हा प्लॉट आता 80 दिवसाचा आहे आणि ही पिंक तैवान वराठी आहे.
बरं बरं.
जेव्हा मला माहीतच नव्हतं म्हणजे ग्रीन भूमी किंवा कृषीधन ही खतं आहेत.
हां.
मी इंस्टाग्रामला बघितल्यानंतर एक आपण वापरून पाहूया असं डोक्यात घेतलं.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर मी कॉन्टॅक्ट साधला. मला म्हणले इंस्टाग्रामच्या नंबरवरूनच कॉन्टॅक्ट साधला.
बरं, कुठं? बरं बरं बरं, म्हणजे ऑफिसचा नंबर आला असं.
ऑफिस काय माहीत नाही, पण कॉन्टॅक्ट साधला.
हां. <laughs>
मग त्यातनं मला ह्यांचा पत्ता मिळाला साहेबांकडून. मग ह्यांनी येऊन बघितलं. मग ह्यांनी कृषीधन आणि ग्रीनभूमी एन बुस्टर आणि हा बेसल डोस दिला.
बरं, बेसल डोस. हां,
दिल्यानंतर 10 दिवसातच याचा रिझल्ट आलता.
तुम्हाला दिसलं. आता हे कृषीधन टाकलेले आहे बघा, याला किती दिवस झाले टाकून?
पण हां हां, हे कृषीधन टाकलेलं आहे. हे टाकून एक महिना झाला की.
महिना झाला बघा, मुळे पण निघालेली चांगली, बरोबर ना?
हां,
एक महिन्यापूर्वीचा प्लॉट कसा होता?
एक महिन्यापूर्वीचा प्लॉट अंदाजे तुम्हाला सांगू का, त्याचं झाड दाखवाय पण नाही.
पाठीमाग आहे, पाठीमाग. हां, या बा इथं बघा, हे बा इथं झाड
हा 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 हे अशी झाडं होती ही पण, म्हणजे ही पूर्ण पिवळं पडलेलं.
पूर्ण व्हायरसनी, म्हणजे पूर्ण त्याला हे आलेलं आहे, डिफिशियन्सी आली होती.
हा पूर्ण, हा पिवळं पडलेलं. हा, मग त्याला फूट नव्हती, काय नव्हती, काय नव्हती, मग तिची मुळीच चालू होत नव्हती.
बर, अच्छा.
मग ही सगळं वापरल्यानंतर आता हे बी बघा, म्हणजे हा शेंडा निघाला आणि मी परत शेंडा मारलाय, खुडलाय, फुटव्यांसाठी शेंडा खुडलाय मी पूर्ण.
याला पण शेंडा निघाला, हे बघा याचा शेंडा खुडलेला आहे फुटव्यांसाठी. आता हे छोटं झाड आहे, याच्यापेक्षा छोटं झाड होतं, म्हणजे हे जमीन सोडलंच नव्हतं, जमीन सोडलीच नाही.
छोट आहे. हा हा, जमीन दिसतच नव्हती. हा, सोडलीच नाही.
त्याचे फोटो पण असतील ना आपल्याकडे जुने?
आहेत ना.
बरोबर. आता प्लॉट किती एकरचा आहे पूर्ण आणि किती झाडं बसलेले?
हा हा 2.5 एकरचा प्लॉट आहे आणि 3300 झाडं बसले त्यात.
3300 झाडं बसलेले टोटल. आता ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट चालू केली त्याच्या अगोदर आणि आता बघा याचे फुटवे बघा, आता हे झाडं बघा इथे, हे बघा, हे बघा, हे फुटवे, काय फरक वाटला?
हा, फुटवे वगैरे जाम आलेत.
आणि दोन्हीमध्ये म्हणजे आता याच्यापूर्वी तुम्ही काही वापरलं होतं का असं काही?
नाही, आम्ही ह्युमिक, हा ह्युमिक वगैरे आणि मिलांज एकदा वापरलेलं तेवढं.
ह्युमिक वापरायचे. बर, म्हणजे ते प्रोडक्ट वापरून तुम्हाला रिझल्ट काय आलेले?
रिझल्ट नाहीत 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 नाही.
काहीच नाही आले. मग तुम्हाला इंस्टाग्रामवरून जसे यूट्यूब मीडियाचे जसे आहे त्याच्यावरून तुम्हाला माहिती मिळाली, तुम्ही सुरुवात केली. त्याच्यात गणेश सरांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, सौरभ सरांनी केलं, बरोबर की नाही?
सुरुवात केली. होय होय, साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं.
तर म्हणजे परिसरामध्ये तुमचाच बाग एक अजून कोणाची?
नाही, इथं कुणाचं नाही शक्यतो.
आणि तुम्हाला याचा अनुभव कसा?
अनुभव म्हणजे जेव्हा नाही, पहिल्यांदाच केलंय मी.
पेरूचा अनुभव होता की पहिल्यांदाच केलेलं? बरं बरं
सांगायचं म्हणजे काय सांगू का, 60-70 दिवस, 60 दिवस झाले तरी म्हणजे उचलनाच काय केल्यानं ते.
बरं. झाड म्हणजे फुटवाच आहे ना?
हा, फुटवं नाही, काय नाही, लावायचं, पाणी पाजायचं, ह्युमिक ऍसिड एक दोन वेळा सोडलं, म्हणले ह्युमिक ऍसिड सोडा वगैरे, पण ती काय व्हायला लागलं, झाड काय उचलं ना.
बर. बरोबर.
आणि आता ही जी ग्रोथ दिसते ना, ही जर आणि एक महिना म्हणजे लागण करल्यानंतर किंवा करताना जर टाकली असती तर झाडं निश्चितच कमरेपर्यंत असते.
हा. म्हणजे तुम्ही सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजी लावल्यानंतर एक महिन्याने चालू केलं आणि आज एक महिना झालेला आहे, दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक दिसतोय.
हा, वापरले. हा, जमीन आसमानाचा फरक आहे.
आणि किती बेसल डोस गेला एकंदरीत त्याला?
हा टोटल बेसल डोस कृषीधनचे 18 पोती आणि ग्रीन भूमीचे 6 पोती, एन बुस्टर 2 पोती आणि त्यानंतर मला सॉइल बुस्टरचे आणि मायक्रोरायझा त्यात मिक्स करून एक आळवणी घेतलेली आहे मी.
बर. बर बर. म्हणजे ड्रीप ऍप्लिकेशन एकच झालेलं आहे आपलं, बरोबर?
हा, ड्रिप ऍप्लिकेशन एकच झालेलं आहे.
काही NPK grade दिलाय का आपल्याला?
1261 दिलेलं आहे आपलं आणि 1840 दिलेलं आहे.
1261 दिलाय. काय वाटलं त्याचं तुम्हाला रिझल्ट?
मुळीची ग्रोथ आणि शेंडा चालू झाला लगेच.
लगेच किती दिवसामध्ये फरक वाटला?
10 दिवसात.
10 दिवसामध्ये फरक दिसला नक्की.
हा, 10 दिवसात मला, हो नक्की.
म्हणजे जो एक महिना तुम्हाला फरक पडला नाही तो किती दिवसात दिसला?
आणि 10 दिवसात दिसला.
10 दिवसामध्ये. आता पुढे या थोडंसं. आता कोणतंही जर झाड बघितलं आता, हे बघ आता तर म्हणजे प्लॉट एक सारखा आहे, पण झाड दिसतंय मातीतून वर आले, नवा शेंडा दिसतोय, अतिशय कॅनोपी हिरवीगार आहे, बरोबर नाही?
नाव हिरवीगार, हो, कॅनोपी छान आहे.
म्हणजे एवढं तुम्हाला फरक दिसतोय, बरोबर नाही?
होय.
ज्यावेळेस नेक्स्ट टाइम मी आलो होतो व्हिजिटला, म्हणजे मागच्या वेळेस, त्यावेळेसची कंडिशन जी होती, म्हणजे खत घातलं इतकेच शेंडा फुटला होता, त्यावेळेस जे मॅच्युरिटी झाडामध्ये नव्हती, आताची जी मॅच्युरिटी किंवा आता आपण प्रत्येक झाडाचा फुटवा बघू शकतो, म्हणजे प्रत्येक झाडाला कमीत कमी 4 ते 5 फुटवा असे मॅच्युअर झाले.
हो, आलताय. होय. हो ते, हो होय. आता आहे, आता आहे. फुटवा मॅच्युअर झाले आणि पानं जाड आहेत, कांडी जाड आहे आणि त्यामुळं शेंडा येतोय आणि जळून
हा, बरोबर आहे. आता
जाऊन जातो.
जातोय असा प्रॉब्लेम नाही.
आपण यावा इकडे आता आता
म्हणजे पूर्वी शेंडा यायचा आणि
यायचा आणि
हा हे
जळून जायचा,
जळून जायचा. हा
हे जे झाड आहेत ना, याला ही नवीन फुटवा निघाला सगळा, बरोबर आहे.
हे सर्व नवीन आहे का ना?
आता हा जो नवीन फुटवा आहे याची तुम्ही जाडी बघा कांडीची, बरोबर.
आणि किती दिवसाचा फरक आहे?
हा, एक महिन्याचाच फरक आहे, एक महिन्याचाच फरक आहे.
एक एक महिन्यामध्ये एवढा मोठा फरक पडतो.
आता ज्यावेळेस तुम्ही युट्यूबला बघून फोनवर केला, बरोबर आहे की नाही, तुम्हाला इथून मागं जे मार्गदर्शन झालं ते थोडं चुकीचं झालं.
होय. हा, चुकीच झालेलं.
आता जे झालं ते तुम्ही एकदम अपडेट केलंय आणि ते तुम्हाला रिपोर्ट दिसत आहे, बरोबर आहे.
हा, प्रॉपर झालंय, रिझल्ट आहे.
आता तुम्ही जे मगाशी म्हणजे त्या मग आपण बोलणं झालं का, आता याला रिपीट बेस्ट लॉसची पण गरज आहे, कधी 2 महिन्यानंतर नाही, जेणेकरून काय होईल, तुमचे जे लॉस झालेला आहे तुमचं भरून निघणार आहे.
गरज आहे अजून 2 महिन्यानं. होय. हा, तो सगळा भरून निघेल. होय.
तसं एकंदरीत आहे ना सर, आपण काय करतो, पीक कोणतं उभं करतो शेतीमध्ये, पण त्या पिकाक जे प्रॉपर काम व्हायला पाहिजे, म्हणजे प्रॉपर काम कोणतं व्हायला पाहिजे, मातीवरती काम व्हायला पाहिजे, जमिनीवर काम व्हायला पाहिजे.
होय. नाही झालं नाही ते. मातीवर पाहिजे. हा, जमिनीवर.
आपण काय करतो का ते मातीवरती काम करतच नाही, आपण सगळं त्या पिकावरती काम करतो.
पिकावर वाढायसाठी.
हा, पिकावरती काम करून काहीच उपयोग नाही, त्याला जी पोषण देते ना त्याच्यावरती काम झालं पाहिजे, बरोबर नाही?
बरोबर. हा, माती, बरोबर आहे.
पोषण कोण देतं? माती. मग त्या मातीवरती काम जर झालं, म्हणजे जसं आई आणि बाळ आहे, तुम्ही बाळाला काही खारी खोबरं खाऊ घाला, बदाम घाला, त्याचा काही उपयोग आहे त्याला एवढ्या लहानपणामध्ये?
बर. उपयोग नाही, नाही.
त्याच्यावेळी जर त्या आईला घातलं तर त्याला येणारच आहे ना, त्याला त्याच्यातून येणारच आहे ना, आईच्या यांनी त्या फुलाला येणार आहे.
छानच. उत्तम उत्तम ताकद आहे. दुधातून उत्तम ताकद मिळेल, बरोबर. मातीच्या दुधातून ताकद चांगली आहे.
तसं आईला खायला घातलं म्हणजे मातेला खायला घातलं, जमिनीला खायला घातलं तर त्याचा उपयोग काय होणार? त्या पिकाला होणार, पिकाला होणार आहे, बरोबर नाही?
बाळालाच होणार आहे, बरोबर. पिकाला होणार.
म्हणजे काय होतं की आपण एक चुकी अशी करतो, आपण खर्च करतोय पण तो खर्च कुठं केला पाहिजे आणि कसा केला पाहिजे याचं आपण मार्गदर्शन घेत नाही, बरोबर नाही?
हो, खर्च बी केला.
आता चालता चालता जर बघितलं तर तुम्ही प्रत्येक गल्ली बघा, अतिशय म्हणजे प्रत्येक पान आहे ना, आणि पानाची बघा तुम्ही या इथं बघा, हात लावा, इथं खाली बघा, या हात लावा आणि इथं बघा तुम्ही ह्या पानामध्ये आणि खालची जी जुनी पान आहे याच्यामध्ये लगेच फरक पडतो.
होय, रफनेस आहे पूर्ण. हा, जुने पाणी फरक आहे.
म्हणजे रुंदी बघा पानाची, आता ॲक्च्युली खाली आहे, आता तुम्हाला एक दाखवतो मेन झाडावर छोटं आहे, पहिलं अन्नद्रव्य कुठून येतं याला?
हा, रुंदी. हा,
चालतंय.
खालून येतं.
खालून येतं.
तर मग हे पान कसं पाहिजे?
झाड पाहिजे.
मोठं पाहिजे, बरोबर नाही?
होय.
आणि वर आल्यानंतर थोडे बारीक व्हायला पाहिजे, पण इथं उलटं झालेलं आहे बघा.
खाली लहान आहे ती.
खाली जोपर्यंत तुम्हाला SBTचे प्रोडक्ट वापरणे तोपर्यंत हे प्रोडक्ट, हे पान कसं आहे छोटं, आणि आत्ता इथून पुढं बघा हे पानं कसे रुंद झालेले, म्हणजे जसे तुम्हाला रिझल्ट लगेच ताबडतोब तुम्हाला <coughs> समोर दिसत आहे.
हा, छोट झाड आलेली समोर.
अगदी झाड कोणत्या ह्याच्यात बघा, बघा इथं पान छोटे आणि इथून पुढं मोठे पान आहे, तर रुंद पायाचे आणि शायनिंग बघ कशी वाटते, म्हणजे रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर आहे.
ही जी बघा, ही मोठी आहे. ओके, डोळ्यासमोर मिळालं.
तर काय होतं शेतकऱ्यां मित्रांचं एक असं चुकतं, आपण काय करतो वातावरणावर जास्त खर्च करतो.
होय.
ॲक्च्युली वातावरणावर खर्च न करता तो जमिनीवरती खर्च झाला पाहिजे,
आणि इथून पुढं माझं सांगायचं ना, मागच्या आपलं जे बोलणं झालं होतं बुजवायचं, इथून पुढं 10 डोस टाकताना ड्रिप कशी
हो, मुजावलेलं आहे सगळं.
माती आड गेला पाहिजे.
हा, पूर्ण मातीत गेलं पाहिजे.
टाका आणि माती आड करा पूर्णपणे, जेणेकरून तुमची माग चूक झाली ना ती पुन्हा नाही झाली पाहिजे
हा हा, झालं.
आता इथं आहे बघा, या झाडामध्ये बघा लगेच लक्षात येतं की इथून खाली झाडाचं पोषण कमी झालेलं आहे या पानांमध्ये दिसतंय, आणि इथून वर पोषण चांगलं झालेलं आहे.
आपल्याकडनं.
आता याचा शेंडा मारलेला आहे तुम्ही, बरोबर ना, फुटव्यांसाठी.
हा, शेंडा मारलेला आहे.
आता हे बघा याला 2-2 3-3 ब्रांचेस फुटायला सुरुवात झालेली.
हे कसं आहे माहिती आहे का साहेब, ही जर खतं घातली नसती तर अजून 2 महिने शेंडा मारायला नसतं.
2 महिने मारला सर शेंडा, म्हणजे एवढा सुंदर रिझल्ट तुम्हाला आलेला आहे.
हा हा, म्हणजे थंडीत जो शेंडा वाढला, थंडीत खरंच सगळी पिकं थांबतात, पण ही थांबलं नाही.
बरोबर बरोबर आहे, थांबतात ना थंडीमध्ये पीक सुप्त अवस्थेत जातं, पण आज तशी कंडिशन आपल्याला वाटत नाही, कारण त्याला प्रॉपर ताकद मिळाली.
थंडीमध्ये थांबलं. हा हा, थांबलं नाही. हा, नाही. मग त्यामुळे त्याचा शेंडा मारावा लागला मला आता.
बघा आता ही तुमची एक दुसरे ही खत आहे ना अशी वरती नको आहे सर, ही खतं माती आड झाली पाहिजे.
हा, प्रॉपर. हा,
बघा आता या खतांना जर माती आड झालं तर याचे 100% तुम्हाला रिझल्ट येतात. रिंग पद्धतीनं खतं केल्यानंतर किंवा कोणत्या पद्धतीनं असू दे, साधारण मातीमध्ये अर्धा इंच ते 1 इंच माती आड झाली पाहिजे, तर त्या खताचा प्रॉपर आपल्याला उपयोग होतो, बरोबर नाही?
गेलं पाहिजे. होय.
मग एकंदरीत आज 1.5-2 महिन्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला SBT बद्दल काय वाटतं?
खूप कंपनी चांगली आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत जाऊन काम करतात सगळे, आणि उत्तम निर्णय आणि शेतकऱ्यालाही उत्तम पर्याय सांगतात.
बरोबर, म्हणजे योग्य निर्णय, योग्य मार्गदर्शन हे SBTचं SBT तुम्हाला मिळतंय.
योग्य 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 योग्य. आणि काही म्हणजे आवाढव्य खर्च, आवाढव्य लिहून द्यायचं किंवा इतर कंपन्यांचं मायक्रोन्यूट्रन वगैरे लिहून द्यायचं असलं काही नाही.
हां, बरोबर.
जे नॅचरल आहेत, बॅक्टेरिया आहेत किंवा पोषक तत्व आहेत तेच देतात आणि जाग्यावर जाऊन त्या प्लॉटची कंडिशन बघून पुढची प्रक्रिया केली जाते.
बरोबर. म्हणजे कोणत्याही प्रकारे हवेत गोळीबार नाही आहे.
नाही नाही नाही, प्रॉपर प्लॉट, प्रॉपर प्लॉटवर.
प्रॉपर प्लॉटवर जाऊन व्हिजिट करणे, आपले जे डिस्ट्रीब्युटर आहे, समजा गणेश सारखे असतील, सौरभ सरांसारखे असतील, यश सरांसारखे असतील, प्रॉपर प्लॉट बघून, पीक बघून त्याच्यावरती निर्णय घेऊन तिथं तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं.
बरोबर. निर्णय घेऊन. होय,
आणि हेच खरं SBTचं मेन उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना प्रॉपर गायडन्स झालं पाहिजे, शेतकऱ्यांचा कोणताही खर्च वायात नको जायला, बरोबर नाही?
गार्डन झालं नाही, खूप खर्च होतो ना म्हणजे.
हां, कारण शेतकरी खर्च करताना इतका विश्वासाने करतो, त्या विश्वासाला पात्र आपण पडलं पाहिजे, बरोबर की नाही?
होय.
आणि आज जी कंडिशन आहे, तुमचा हा चेहऱ्यावरचा आनंद, हेच खरं SBTचं यश आहे.
होय. नाही.